सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी आहे. आमचं घरही दिवाळीसाठी सज्ज झालेलं आहे. सकाळीच हे फुलांचे हार घराला, दरवाजाला सगळीकडे लावलेले आहेत. आकाश कंदीलही लावून घेतलेला आहे आणि सकाळची माझी अशी प्रसन्न अशी देवपूजाही झालेली आहे. दारामध्ये मी सकाळी ही अशी रांगोळी काढलेली आहे आणि आता गवळणी घालायचे आहेत. आमच्याकडे अशा गवळणी घालतात शेणाच्या. दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून अशा दारामध्ये गवळणी घालतात. तर आता मी गवळणी घालायला लागलेली आहे. तुळशीच्या पुढंच मी ह्या गवळणी घालणार आहेत. कोणा कोणाच्या घरी अशी पद्धत आहे कुठल्या भागामध्ये ते मला नक्की सांगा. आमच्याकडं हे बघा दिवाळीमध्ये अशा ह्या गवळणी घालतात. तर पहिल्यांदा आहे ना मी असं हे पाणी टाकून घेतलेले, कारण आता दारामध्ये शेणाने काय सारवत नाहीत, त्याच्यामुळं पहिल्यांदा पाणी टाकून घेतलेले. आणि ज्या ठिकाणी गवळणी घालणार आहे ती जागा मी आता शेणाने सारवून घेते. दिवाळीमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या गवळणी आणि मध्ये पेंद्या असं आजच्या दिवशी बनवलं जातं धनत्रयोदशीला. तर मी अशा ह्या गवळणी बनवलेल्या आहेत आणि त्यांच्या डोक्यावरती अशी ही टोपली आहे आणि जे छोटंसं दिसते शेजारी ते छोटं त्यांची बाळ आहेत. असं आमच्या सासूबाई बनवायच्या आणि माझ्या माहेरी काय अशा गवळणी बनवल्या जात नाही, इथंच बनवल्या जातात. त्याच्यामुळं मी त्यांच्याकडूनच शिकलेली आहे. आणि आता ह्या गवळणींना मी हळदी कुंकू लावलेले आहे. मध्ये जे खाली आहे तो पेंद्या आहे आणि त्यांच्या गवळणींच्या टोपलींवरती आहे ना अशी ही फुलं ठेवायचे. तर त्यासाठी ना फुलं ठेवण्यासाठी मी फुलंही आणलेली आहेत आणि साईडला मी रांगोळी काढून घेणार आहे. दारामध्ये मी रांगोळी काढलेलीच आहे. ह्या गवळणी शेजारी मी थोडीशी छोटीशी रांगोळी काढून घेणार आहे.
तर आता ह्या माझ्या आहे ना गवळणी घालून झालेल्या आहेत आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. आज मी मोड आलेल्या मटकीची भाजी बनवणार आहे. मी कालच मटकी भिजत घातलेली आणि बांधूनही ठेवली होती, त्याला मोड आलेले आहेत. तर आता मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. सणासुदीच्या दिवसामध्ये भाजीला काय बनवावं किंवा स्वयंपाक काय करावा असा प्रश्नच असतो. त्यामुळं मोड आलेली मटकी आणि घरी घोसाळी आणलेली आहेत, तर घोसाळीची भजी बनवणार आहे. तर हे बघा, मी ही मटकी काढून घेतलेली आहे. आता मटकीची भाजी बनवण्यासाठी मी कांदा, टोमॅटो, चेचलेला लसूण, खसखस, तीळ, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, नारळ काढलेला आहे आणि तिकडे नारळ आणि कांदा भाजून घेतलेला आहे. तर चला आता भाजी टाकून घेते. इथं मटकीची भाजी शिजायला घातलेली आहे आणि आता इथं घोसाळं धुवून ठेवलेले आहेत. घोसाळ्याची भजी बनवायची आहेत, तर आता घोसाळ्याची भजी बनवून घेते. नाचणीचे पापड भजी असे माझे तळून झालेले आहेत, थोडेसे भजी बनवायचे राहिलेले आहेत आणि इकडं मुलंही जेवायला बसलेली आहेत. तर आता बाकीची सगळी भजी तळून घेते आणि त्यानंतर आज बेसनचे लाडूही बनवायचे, त्यामुळे ना हे असे भजी तळून घेतलेले सगळे. स्वयंपाक आता माझा झालेला आहे. बेसनचे लाडू बनवण्यासाठी मी हे डाळीचे पीठ घेतलेले आणि थोडंसं रवाळ असं आहे ना दळून घेतलेले. त्यानंतर ही पिठी साखर आहे. ह्या कुकरच्या डब्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त ही पिठी साखर आहे. हे गाईचं तूप आहे. काजूचे असे दोन भाग करून घेतलेले आणि ही वेलची पूड आहे. मी एकदमच वेलची पूड करून घेतलेली आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता त्यात आहे ना हे डाळीचे पीठ भाजून घेते. कढईमध्ये पीठ टाकल्यानंतर एक दोन मिनटं असं पीठ भाजून घ्यायचं, कारण आहे ना डाळ आधीच भाजलेली आहे, त्याच्यामुळे जास्त भाजण्याची आवश्यकता नाही. दोन मिनटं असं छान असं पीठ भाजून घेतलं की असा खमंग असा आहे ना पिठाचा वास येतो. आणि त्यानंतर तूप टाकून एक दोन मिनटं भाजायचं. एवढंच भाजण्याची आवश्यकता आहे, म्हणजे मी तासच भाजते. डाळ भाजलेली असल्यामुळं हे डाळीचे पीठ मी काय जास्त भाजून घेणार नाही, थोडंसं भाजून घेणार आहे चोहो बाजूने एकदा, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तूप टाकून काढून घेणार आहे. डाळीचे पीठ जास्त भाजलं गेलं तर लाडूचाही कलरही बदलतो, त्यामुळे आता हे बघा वास यायला लागलेला आहे, खमंग असा आहे ना पिठाचा आणि तुपाचा छान असा वास सुटलेला आहे. त्याच्यामुळे आता मी भाजायचं बंद केलेलं आहे आणि आता मी हे पीठ काढून घेते. पीठ भाजल्यानंतर हा असा हलकासा कलर बदललेला आहे आणि त्यानंतर मी तूप टाकून घेतलेले आहे आणि हे सगळं भाजून घेतलेले आहे आणि आता हे काढून घेते. असंच मी सगळं पीठ भाजून घेणार आहे.
बेसनच्या लाडूचं हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे आणि ही पिठी साखर आहे ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. पीठ अजून गरम आहे त्यामुळं हाताला भाजते, त्यामुळं असं आहे ना हे पिठी साखर आणि हे सगळं एकजीव करायचे. पीठ अजून गरम आहे त्याच्यामुळं हा स्मॅशर घेतलेला आहे आणि त्याने मी ह्या गाठी फोडून घेते. त्याच्यामुळं पिठी साखर आणि हे पीठ एकजीव करण्यासाठी मी हे असं आहे ना स्मॅशरच्या साह्याने ना ह्या सगळ्या गाठी अशा फोडून घेणार आहेत. पिठी साखर आणि बेसनचं पीठ दोन्ही एकजीव करून घेतलेले आणि बेसनच्या पिठात ज्या काही गाठी होत्या ना त्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकते वेलची पूड. हे बघा, बेसनचे लाडू करायला अतिशय सोपे असतात. फक्त पीठ व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे आणि तुपाचं प्रमाण व्यवस्थित झालं पाहिजे. तर आता बाकीचे सगळे लाडू बनवून घेते. बेसनचे लाडू कोणाला आवडत नाही, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना बेसनचे लाडू खूप आवडतात आणि नैवेद्यासाठी बेसनचे लाडू लागतात. तर असे हे बेसनचे लाडू माझे तयार झालेले आहेत. दिवाळीतील सगळ्यांचा सगळ्यात आवडता फराळ म्हणजे बेसनचे लाडू. म्हणजे आमच्या तर मुलांना सगळ्यात जास्त बेसनचे लाडू आवडतात, त्यामुळे आता आहे ना हे असे बेसनचे लाडू मी बनवून घेतलेले आहेत.
धनत्रयोदशी दिवाळीचा दुसरा दिवस, त्याच्यामुळं असे दिवे ताटामध्ये लावलेले आहेत आणि हे दिवे अंगणामध्ये, तुळशीला, पायऱ्यांवरती सगळीकडे असे दिवे ठेवून घेतलेले आहेत. दिवाळी हा दिव्याचा उत्सव आहे, प्रकाशाचा उत्सव आहे आणि असं आहे ना सगळीकडे दिवे लावल्यामुळं घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं. असा दिवाळीचा आहे ना धनत्रयोदशीचा दिवस खूप छान असा आनंदात गेला.